Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि आज आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. म्हणूनच मी आज थोडंसं लवकर उठली होती. छान सगळे घर झाडून घेतले, पुसून घेतले. त्यानंतर मी छान अशी फ्रेश झाली आणि आज मुलांना होती सुट्टी, कारण सॅटर्डे संडे म्हटलं की मुलांना सुट्टी असते. तर म्हटलं चला आज आपण सकाळी सकाळी छान अशी पूजा करूया. आणि जेव्हा असा स्पेशल दिवस असतो ना तेव्हा पूजा केली ना तर जसं मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की घरातलं वातावरण जे असतं ना ते खूप पॉझिटिव्ह होतं आणि खूप फ्रेश वाटत असतं. म्हणून म्हटलं आज पहिल्यांदा पूजा करून घेऊयात. पूजा पण केली आणि जे काही उंबरठा पूजन म्हणतो आपण, छान हळदीचं लेपन लावून उंबऱ्याची पूजा, तर ती सुद्धा केली. कारण आज आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा स्पेशल दिवस असतो. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि आज मी ना पोहे बनवले बरं का. पोहे एका बाजूला बनलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला छान असा चहा ठेवला. आणि असं काही नाही की आम्हाला दररोजच नाश्ता लागतो, कधीतरी आम्ही करत असतो. शक्यतो आहे ना संडे सुट्टी असली तेव्हा, किंवा मग एखाद दिवशी माझं पटकन आवरलं, लवकर आवरलं किंवा मला उशिरा टिफिन द्यायचा आहे तर तेव्हा मी सकाळी सकाळी नाश्ता बनवून घेते. कारण मग टिफिन द्यायला उशीर होतो, मग तोपर्यंत भूक वगैरे पण लागत नाही. तर त्यामुळे मग मी आता इथे छान असे गरमागरम पोहे बनवले आणि खूप दिवसांनी पोहे बनवले होते. आणि पोहे खायचे तर गरमागरमच, कारण गरमागरम पोहे खाण्यामध्ये जी मजा आहे ना तर ती थंड पोहे खाण्यामध्ये अजिबात नाही. काही जणांना मी बघितलंय गरम गरम चहा आवडत नाही किंवा गरमागरम जेवण सुद्धा आवडत नाही. थोडंसं मीडियममध्ये ना गार थंड होऊन देतात आणि नंतर खातात. नाश्ता पण झाला आणि त्यानंतर घरातले जे काही आवरणं असतं तर सगळं घर काही व्यवस्थित आवरून झालं. झाडू फरशी तर सकाळी सकाळी झालेले होते. धुणं जे आहे ते मशीनला छान लावून दिलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाला धक्का देऊया, कारण सगळी कामं आवरली होती आणि सगळी कामं आवरली की मी नंतर स्वयंपाक बनवते. तर म्हटलं चला आता बनवूया. तर आजच्या जेवणामध्ये ना मी कांद्याची पात आणि उडदाची डाळ बनवणार आहे. कांद्याची पात जी आहे ना तर ती मी सुकीच बनवणार आहे आणि एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी अशा दोन्ही भाज्या होतील. आणि हे जे काही तुम्ही मल्टीपर्पज स्टेनर बघितलं ना तर एकदम भैया म्हणजे खूप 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 सुंदर असं हे स्टेनर आहे. मी मिशोवरनं घेतलं आणि प्राइस सुद्धा खूप कमी आहे त्याची.
अ, पहिल्यांदा तर मला असं वाटलं काय राव अ, प्लास्टिकमध्ये काय उगाच इन्व्हेस्टमेंट करायची, अ, त्यापेक्षा स्टील वगैरेमध्ये घेऊयात नाही का. पण पुन्हा म्हटलं एकदा ट्राय करायला काय हरकत आहे, तर मग मी ते मागवलं, पण एकदम छान क्वालिटी आली म्हणून मी ते ठेवून घेतलं. आणि एटी सिक्स रुपीजला मला दोन भेटलेले, मी मिशोवरनं घेतले. खरंच खूप छान आहे. अ, छान बाउलचं पण काम करतं आणि त्याचबरोबर स्टेनरचं सुद्धा काम करतं. अ, त्यामध्ये आपण भाजीपाला, फ्रुट्स, त्यानंतर तांदूळ, डाळी वगैरे सगळं छान धुवू शकतो. खूप सुंदर आहे बरं का. जर तुम्हाला वाटलं ना नक्की तुम्ही घेऊ शकता. तर मी त्याची जी काही लिंक आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा आणि घ्यायचं असलं ना तर नक्की डोळे झाकून घ्या. जेवण बनवून झालं, छान आम्ही जेवण सुद्धा केलं आणि भांडे बाकी आहे, तर हे आल्यानंतर जेवले की त्यानंतरच म्हटलं एकत्र सगळे भांडे घासून घेऊयात. आणि चक्क मी तुम्हाला इथे साडी घालून काम करताना दिसतेय, कारण आम्ही चाललेलो आहोत गावाला आणि गावाला जेव्हा जायचं असतं ना तेव्हा साडी ही घालावीच लागते. गावाला जायचं असलं किंवा आपण बाहेर कुठं फिरायला जायचं असलं ना, सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे झाडांचं काय होणार. तर अ, मला सुद्धा हे टेन्शन असतंच की अरे यार दोन दिवस जाणार आहोत तर अ, झाडांचं कसं होईल, सुकून जातील किंवा ऊन खूप लागेल. तर मग त्यासाठी झाडांची थोडीशी काळजीही घ्यावीच लागते. आता माझी जी झाडं आहेत ना जवळपास सगळी सावलीतच असतात. मागची जी गॅलरी आहे ना सकाळी बारा पर्यंत छान ऊन असतं आणि त्यानंतर सावलीतच असतात. आणि हे जे काही लॉबीतले झाड आहे ना तर ते पण सावलीत असतात. मग मला ते असं सावलीत घ्यावे लागत नाही. तर फक्त एवढंच आहे, मात्र पाणी घालून मला निघावंच लागतं. आणि जेव्हा मी निघते ना तर पहिल्यांदा झाडांना भरपूर असं पाणी घालून जाते, अ, जेणेकरून मी येईपर्यंत ती झाडं अशी छान टवटवीत राहतील. तर ही एक काळजी मी माझ्या झाडांची घेते बरं का. अ, जर तुमची झाडं गॅलरीमध्ये जर दिवसभर ऊन असेल किंवा दिवसभर उन्हामध्ये झाडं राहत असतील बाहेर जाताना, तर अ, पहिली गोष्ट म्हणजे त्यांना सावलीत ठेवून घ्यायचं आणि निघतानाच भरपूर सारं पाणी द्यायचं. आधीच अ, सकाळपासून देऊन नाही ठेवायचं, डायरेक्ट जेव्हा निघू ना तेव्हा पाच दहा मिनिटं आधी सगळ्या झाडांना छान भरपूर असं पाणी द्यायचं. एवढीच जरी काळजी आपण घेतली ना तरी आपली झाडं छान राहतात. तर तो आम्ही गावाला दोन तीन दिवसांसाठी जातो. एखादा दिवस जर वाढला तर जर तरची बात, पण त्या दिवशी आम्ही रिटर्न असतो. तर मी एवढीच झाडांची काळजी घेते, त्यामुळे माझी झाडं असे फ्रेश राहतात, काही खराब वगैरे होत नाही. अ, जर तुम्ही कधी अ, सात आठ दिवसांसाठी, पंधरा दिवस, महिनाभर जर गावाला गेलेत आणि तुम्ही पण प्लांट लव्हर असाल तर नक्की तुम्ही ना अ, मिशोवरनं किंवा मी एक दोन व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, हे जे काही तुम्हाला वरती दिसतंय ना ड्रीप इरिगेशन इक्विपमेंट वगैरे असं म्हणतात त्याला. तर मी तर काही यूज केलेलं नाही, कारण मी कधी एवढ्या दिवस बाहेर गेलेलीच नाहीये. पण अ, जेव्हा मी जाईल तर तेव्हा नक्की मी ते बाय करणारच आहे, पण मला आज गरज नाहीये. पण तुम्ही जाणार असाल, कारण आता सगळ्या मुलांना छान सुट्ट्या लागणार आहे आणि भरपूर जणींचे प्लॅन असतील आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर की आता छान गावाला वगैरे जायचं, तर अ, नक्की तुम्ही हे बाय करू शकता. जर तुम्ही प्लांट लव्हर असाल तर नक्की तुम्ही घेणार किंवा तुमच्याकडे असेल सुद्धा. त्यामध्ये छान एक लिटर दोन लिटरची बॉटल जी आहे ती घ्यायची पाणी भरून. आणि हे जे काही अ, इक्विपमेंट आहे ना तर ते अ, बॉटल कॅप जशी आपण लावतो ना तसं लावून घ्यायचं.
आणि ऑटोमॅटिक ते जे काही अ, पाणी आहे तर थेंब थेंब ड्रॉप वाईज पडत असतं. तर अ, खरंच छान आहे बरं का. मी जेव्हा व्हिडिओमध्ये बघितलं ना मला खूप आवडलं की अशी सुद्धा आपण झाडांची काळजी घेऊ शकतो. हे जे काही प्रोडक्ट आहे ना हे माझ्या विश लिस्टमध्ये सुद्धा आहे, पण मला जेव्हा गरज वाटेल ना तेव्हा मी नक्की ते बाय करणार आहे. आणि मी हे का सांगितलं माहिती का, खूप जण आता बाहेर जाणार आहे त्यांना सुद्धा तर अ, त्यांना सुद्धा आहे ना झाडाची आता काळजी कशी घ्यायची किंवा झाडांना पाणी कोण देईल याचं टेन्शन आलेलंच असेल. म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी आपण हे सांगूया, त्यांच्यावर शेअर करूया. तर अ, आणि भरपूर जण असे आहेत की त्यांना हे माहिती आहे की असं असं भेटतं वगैरे किंवा कोणाकडे बघितलेलं वगैरे असतं, व्हिडिओमध्ये बघितलेलं असतं, पण ते कुठे भेटतं वगैरे हे काहीच माहीत नसतं. तर अ, त्यांच्यासाठी सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये छान लिंक सुद्धा शेअर करणार आहे, नक्की चेकआउट करा. झाडांना पाणी देऊन घेतलं आणि त्यानंतर जे सामान मला गावाला न्यायचं आहे ना तर ते सगळं बॅग पॅक करून घेतली. अ, जवळजवळ किटली वगैरे ह्या त्या गोष्टी सगळ्या भरून ठेवल्या. आणि कितीही मी आधी भरून ठेवलं किंवा काढून वगैरे ठेवलं ना तरी एखादी गोष्ट माझ्याकडनं विसरलीच जाते किंवा तिकडनं येताना सुद्धा एखादी गोष्ट विसरून येते मी. तर असंच आहे, पण होतच असतं. चला असू द्या, भरपूर जणींबरोबर हे होतं, माझ्याबरोबर सुद्धा होतं बरं का. तर अ, मग मी भरून वगैरे ठेवलं. त्यानंतर भांडे लावायचे भरपूर होते, घासण्यापेक्षा मला भांडेच भरपूर लावायचे होते. ते सगळे जे भांडे होते किचन ट्रॉलीमध्ये ठेवून घेतले, भांडे घासून घेतले, किचन ओटा छान असा क्लीन केला. त्यानंतर कपडे वाळत टाकायचे राहिलेले होते, कपडे पण छान वाळत टाकून घेतले. कपडे मात्र मी आज घरामध्येच वाळत टाकले, स्टँडमध्येच घेऊन घेतला आणि म्हटलं घरातच असू द्या. आणि मेन म्हणजे जे माझं न आवडतीचं काम म्हणजे घड्या घालण्याचं, पण ते मला आज घालाव्याच लागणार होत्या, कारण अ, दोन तीन दिवसासाठी ते तसेच कपडे पडणार. आणि घरामध्ये सुद्धा ना खूप सारी ही धूळ येत असते, किती आपण दरवाजे खिडक्या बंद केले ना तरी थोडीफार धुळी आलेलीच असते. आणि म्हणून म्हटलं चला कपड्यांच्या घड्या घालून कपडे कबडमध्ये ठेवून द्यावेत. आणि अ, त्यानंतर जी काही आम्हाला बॅग न्यायची होती ना ती पण मी इथे पॅक करून घेतली. इतकुशी छोटूशी बॅग आहे ही आरुषची आहे बरं का, पण तिच्यामध्ये ना खूप सारे कपडे हे मावतात. आणि सध्या त्या बॅगला मी ट्रॅव्हलिंग बॅगच करून घेतलेला आहे. कपडे वगैरे सगळे कबडमध्ये ठेवून घेतले, बॅग पॅक केली. आणि घरातून निघताना असं सगळं आवरून निघालं ना तर आपल्याला सुद्धा टेन्शन नसतं, नाहीतर मग हे राहिलं ते राहिलं हेच आपल्या डोक्यामध्ये फिरत असतं. तर सगळं छान आवरून झालं, लॉक वगैरे केलं आणि आम्ही निघालो आता गावाला. आपल्यापेक्षा आपल्या मुलांनाच गावाला जाण्याची खूप सारी एक्साइटमेंट असते. तुमच्याही बाबतीत होत असेल, होत असेल तर नक्की कमेंट्स करा. तर असा होता माझा आजचा हा सॅटर्डेचा दिवस. खूप छान गेला, पण धावपळीचा होता, गडबड गोंधळ सगळंच चालू होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.